श्रावण सुरू होणार आहे आणि श्रावण सुरू होण्याअगोदर तुम्ही नॉनव्हेजचा बेत तर नक्कीच करणार. तर आज आपण स्टार्टरमध्ये झटपट तयार होणारे चटपटीत असे चिकनचे seekhkabab तयार करणार आहोत. गटारीला सर्व फॅमिली मिळून जर पार्टी करणार असाल तर स्टार्टरमध्ये ही सीख कबाबची रेसिपी नक्कीच ट्राय करा. चिकन कबाब बनवण्यासाठी इथे मी बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक मोठा पीस आणि एक छोटा पीस घेतलाय, म्हणजेच साधारण 200 ते त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त हे चिकन आहे. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता इथे मी मध्यम आकाराचे चिकनचे पीसेस करून घेतलेले आहेत, म्हणजे ते वाटताना चांगले मिक्सरला वाटले जातील. आता हे चिकनचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, कारण आपण या चिकनचं किमा तयार करणार आहोत. यातच आपण घालणार आहोत तिखटानुसार हिरवी मिरची, 1 इंच आलं, तर इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं आणि मिरची मी अशी कापून घालते म्हणजे पटकन ती वाटली जाईल. इथे फक्त तुम्ही चिकन मिक्सरला वाटून घेऊन नंतर आलं लसूणची पेस्ट त्यात घातली तरीही चालेल, पण मी चिकनमध्येच हे दोन्ही पदार्थ वाटून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वेगळं वाटत बसायची गरज पडणार नाही. तर हे पहा, पाणी न घालता मी असं ओबडधोबड असं चिकनचा किमा तयार करून घेतलेला आहे. बारीक पेस्ट करायची नाही, तर असं ओबडधोबडच हे चिकन वाटून घ्यायचं, म्हणजे त्याचे कबाब जे आहेत ते व्यवस्थित असे तयार होतात. वाटलेलं चिकन मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता इथे मोठा बारीक चिरलेला कांदा मी घेतलेला आहे. कांद्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं ते आपल्याला काढायचं आहे त्यातून, त्यामुळे हाताने कांदा चांगला पिळून हा कांदा आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पाहू शकता कांद्याचं सर्व पाणी बाजूला झालेलं आहे. जर तुम्ही असाच कांदा घातलात तर हे मिश्रण थोडं ओलसर होईल आणि कबाब व्यवस्थित तयार होणार नाहीत. त्यानंतर घालूया मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक अख्खा लिंबाचा रस, एक मोठा चमचा भरून लसणाची पेस्ट. मसाल्यांमध्ये मी अख्खे धने कुटून घेतले ते 1 चमचा ते घालूया, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा घरगुती मसाला, त्याचबरोबर दालचिनी पावडर मी इथे 1 छोटा चमचा घेतलाय आणि चवीनुसार मीठ. बाइंडिंगसाठी इथे मी 4 चमचे बेसन घालणार आहे. या जागी तुम्ही ब्रेडसुद्धा घेऊ शकता. 2 ते 3 ब्रेड पाण्यामध्ये बुडवायचे आणि ते ह्यात मिक्स करून घ्यायचे किंवा ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मसाले ह्या चिकनमध्ये चांगले एकजीव करून घेऊया. हे मिश्रण तयार करताना फक्त एकच काळजी घ्यायची की चिकन वाटताना त्यात जराही पाण्याचा वापर करायचा नाही आणि कांदा घालताना त्यातलं सगळं पाणी पिळून काढायचं आणि तेव्हाच घालायचं, कारण हे मिश्रण जराही पातळ झालं तर ह्याचे कबाब तयार होणार नाहीत. इथे मी काही स्टिक्स घेतलेले आहेत, ह्याच्या जागी तुम्ही पेन्सिलचा वापर सुद्धा करू शकता कबाब तयार करण्यासाठी. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हळुवारपणे ह्याचे असे कबाब तयार करून घ्यायचे आहेत. वरच्या साईडने आणि खालच्या साईडने चांगला दाब देऊन घ्यायचा म्हणजे हे तुटू नये आणि 2 बोटांच्या मदतीने अशी डिझाईन सुद्धा करून घ्यायची, जसं व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे मी काही कबाब तयार करून घेतलेले आहेत. आता तेल चांगलं इथे पॅनमध्ये मी गरम करून घेतलंय, त्यात आपण हे सगळे कबाब सोडून घेऊया.
चिकनचा आपण किमा करून घेतलेला आहे, त्यामुळे हे कबाब शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. 9 ते 10 मिनिटांमध्ये चांगले हे फ्राय होतात. तर एका बाजूने रंग पाहू शकता, असा रंग झाला की आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. कबाब शिजवत असताना तुम्हाला कमी ते मध्यम गॅसवरच हे कबाब शिजवायचे आहेत. जर जास्त गॅस ठेवली तर त्या आतून शिजणार नाहीत आणि पटकन करपतील. आता मस्त मी सगळ्या बाजूने असा सोनेरी रंग येईपर्यंत हे कबाब मस्त फ्राय करून घेणार आहे. सगळ्या बाजूने ह्याचा रंग सारखा आला पाहिजे असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. छानपैकी आपले झटपट हे seekhkabab तयार झालेले आहेत. खूप सिंपल रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. 9 ते 10 मिनिट फक्त फ्राय व्हायला लागतात आणि मिश्रण तयार करायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही. फ्राय केलेले कबाब मी एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे ऑइल असेल ते टिश्यू पेपरवर निघून जाईल. आता बाकीचे उरलेले कबाब जे आहेत ते सुद्धा मी इथे फ्राय करून घेणार आहे. पार्टीसाठी जर तुम्हाला हे seekhkabab तयार करायचे असतील तर एक दिवस अगोदर तुम्ही हे मिश्रण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी हे कबाब असे बनवून फ्राय करू शकता. चटपटीत आपले seekhkabab तयार झालेले आहेत. त्याबरोबर खाण्यासाठी इथे मी मस्त तिखट अशी हिरवी चटणी तयार केली आहे. त्याबरोबर लिंबू आणि कांदा असं सॅलडसुद्धा घ्यायचं. मस्त चव ह्याची जबरदस्त लागते. तर हे हॉटेलमध्ये जे seekhkabab मिळतात तशीच ह्याची चव लागते, तर घरी नक्कीच ट्राय करा. शेवटला मी वरून थोडं चाट मसाला स्प्रिंकल केलेला आहे, त्याने मस्त अजून चटपटीत चव येते. जर तुम्ही पार्टीमध्ये एखादी starterrecipe बनवणार असाल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. सगळेच आवडीने खातील आणि चवसुद्धा विसरणार नाहीत. सेम हॉटेलसारखे हे seekhkabab लागतात. मस्त वरून लिंबूसुद्धा पिळून घेतलेला आहे आणि मस्त आपले चटपटीत असे chickenseekhkabab तयार झालेले आहेत. झटपट तयार होतात, कोणीही सोप्या पद्धतीने तयार करू शकतं. गटारीस्पेशल ही चिकन कबाबची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.